नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साली होती है आधी घरवाली या म्हणीच्याही पुढं जाऊन भाऊजीनं मेहुणीला पटवलं आणि त्यांची सुरू झाली प्रेम कहाणी. परंतु याच प्रेम कहाणीमध्ये ब्लॅकमेलिंगचा ट्विस्ट आला आणि या ब्लॅकमेलिंगमुळं वैतागून भाऊजीनं मेहुणीची हत्या करायचं ठरवलं. त्यासाठी त्याने फायनान्सकडून लोन देखील घेतलं आणि सुपारी देऊन तिचा शेवट केला आहे. युपीच्या मेरठमधून एक नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथे भाऊजीने मेहुणीला मारण्यासाठी तब्बल तीस हजाराची सुपारी दिली, तर मारेकऱ्यांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार करत तिचा गळा दाबून खून केला आहे. तर मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून मृतदेह पेट्रोल टाकून जाळण्यात आला आहे. तीन वर्षापूर्वी मेरठच्या आशिषसोबत बवाना गावच्या पारुलचा विवाह झाला होता. परंतु आशिषचे सासरी येण्या जाण्याने मेहुणी प्रियंकासोबत जवळीकता वाढली होती आणि अशातूनच दोघांमध्ये प्रेमसंबंध सुरू झाले. मात्र काही दिवसामध्येच प्रियंका ही आशिषला ब्लॅकमेल करू लागली. त्यावरून आशिषला जाणवले की आपल्या मेहुणीचे आणखी कोणासोबत तरी अफेअर सुरू आहे. या कारणावरूनच दोघांमध्ये भांडण सुरू झाले. चिडून आशिषने प्रियंकाला संपवण्याचा विचार फायनल केला. त्यासाठी आशिषने शुभम आणि दीपक या दोन मित्रांची मदत घेतली. मात्र या दोन्ही मित्रांनी प्रियंकाला मारण्यासाठी तीस हजाराची मागणी केली. तेव्हा आशिषने एका फायनान्समधून चाळीस हजाराचे कर्ज उचलले. या कर्जातूनच दोघांना दहा हजार ॲडव्हान्स दिला. एकवीस जानेवारीला आशिषने सासरी जाऊन प्रियंकाला जबरदस्तीने फिरायला जायचे म्हणून दुचाकीवरून घेऊन गेला. पुढे या दोघांना घेतले. रात्री एका निर्मनुष्य झाडीत या तिघांनी प्रियंकावर सामूहिक बलात्कार केला आणि मग तिचा गळा दाबून खून केला. हे एवढ्यावर थांबले नाहीत तर मृतदेह गंगा नदीवर असणाऱ्या नानू कालव्या किनारी आणून तिच्या मृतदेहावर पेट्रोल टाकून जाळले. मृतदेह पूर्ण जळून भस्म होईपर्यंत हे तिथेच थांबले. इकडे प्रियंका घरी परतली नसल्याने त्यांनी बुधाना पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांनी प्रियंका शेवट कुणाबरोबर गेली होती एवढ्याच आधारावर, एवढ्याच पुराव्यावर पोलिसांनी भाऊजी असणाऱ्या आशिषला ताब्यात घेतले आणि समोर आला प्रियंकाचा भयानक शेवट. आशिषला ताब्यात घेतल्यावर दोन्ही आरोपीच्या शोधात असणाऱ्या पोलिसांनी पळून जाणाऱ्या एका आरोपीला गोळी मारून जखमी केले, तर दुसरा आरोपी लगेच शरण आला. मात्र या घटनेनंतर संपूर्ण मेरठ हादरलाय.